मंत्रालयात सामान्य माणसाचं काय काम असू शकतं? ज्या मंत्रालयामध्ये धनंजय मुंडेसारखे, माणिक कोकाटेसारखे मंत्री असतील, त्या मंत्रालयामध्ये सामान्य माणसाचं काय काम असू शकतं? ज्या मंत्रालयातील मुख्यमंत्री महोदय नाना पाटेकर यांच्या मुलाखतीमध्ये कबूल करतात की जो निवडून येऊ शकतो तो कसाही असला तरी आम्ही त्याला तिकीट देतो, असे आमदार निवडून गेलेले असतील, त्या मंत्रालयामध्ये सामान्य माणसाचं काय काम असू शकतं? काय काम होईल? ज्या मंत्रालयामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणतात की तुम्ही आम्हाला मतदान केलं म्हणजे तुम्ही आमचे मालक झाले नाही, असं जे आम समाजातील मतदारांना धमकावून सांगतात, असे उपमुख्यमंत्री असलेल्या मंत्रालयात सामान्य माणसाची जाण्याची हिंमत तरी होईल का? ज्या मंत्रालयामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, कुणाल कामराने त्यांच्यावर त्यांची नाव न घेता एक कविता तयार केली, त्याचा राग येऊन त्यांच्या कार्यकर्त्यांनी स्टेडियमची तोडफोड केली, कायदा हातात घेतला, कायदेशीर मार्गाने गेले नाही. त्या मंत्रालयामध्ये सामान्य माणसाची जाण्याची हिंमत तरी होईल का? अशा या प्रकारच्या सर्वव्यापी मंत्रालयामध्ये 65% आमदार अब्जाधीश असतील तरी पण ते भली मोठा पगार आणि पेन्शन घेतात, त्याला बिना बहेस मंजुरी देतात आणि शासकीय कर्मचाऱ्यांची पेन्शन, जुनी पेन्शन लागू करण्यास विलंब लावतात. त्यासाठी आमच्या जुनी पेन्शनकरिता अनेक संघटना आहेत. कोपरगावचे होन साहेबांनी मला फोन करून कळवलं की आम्ही जुनी पेन्शन योजनेसाठी संघटना स्थापन केली आहे. अशा संघटनेला तरी मंत्रालयामध्ये जाऊन न्याय मिळेल का? अशा सर्व व्यापी मंत्रालय विविध प्रकारचे आमदार खासदार असणारं मंत्रालय, त्यामध्ये या सामान्य माणसाला न्याय मिळेल का, तो का तिथे हेलपाटे घालतो, याची शंका सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर व्यक्त केली जाते आहे. आणि त्यासाठी सामान्य माणसाला श्री होन साहेबांना किंवा बँक कर्जमुक्ती अभियान चालवणारे आमचे नवीन मित्र श्री बसवराज येरनाळे साहेब सोलापूर, अशा मित्रांना आम्ही सल्ला देतो की मंत्रालयात जाण्याऐवजी जिथं काम होणारच नाही याची तुम्हाला खात्री आहे, शाश्वती आहे, तिथं जाण्याऐवजी तुम्ही तुमचं गाऱ्हाणं, तुमचा प्रश्न या सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर सादर करावा. Sainik Samaj Party is always ready to advise you. Legal advice, कायदेशीर सल्ला तुम्हाला देण्यास तत्पर आहे. कायदेशीर सल्ला तोही मोफत देण्यास सामान्य माणसाचं व्यासपीठ म्हणजे सैनिक समाज पार्टी होय. त्यासाठी सामान्य माणसाला मंत्रालयात जाण्याऐवजी सैनिक समाज पार्टी मध्ये येण्याचं आवाहन करण्यात येत आहे, सल्ला घेण्यासाठी येण्याचं आवाहन करण्यात येत आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टी या सामान्य माणसाच्या हितासाठी विचारधारा मांडत आहे, आपली आयडिओलॉजी मांडत आहे आणि अशा आयडिओलॉजीच्या माध्यमातूनच आपल्याला सामान्य माणसाचं सरकार म्हणजे सैनिक समाज पार्टीचं सरकार, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करणारं सरकार म्हणजे सैनिक समाज पार्टीचं सरकार. राजा हरिश्चंद्राच्या सत्याच्या राज्याची पुनरावृत्ती करायची असेल तर सैनिक समाज पार्टीचं सरकार हे निश्चित निश्चित स्थापन करणं आवश्यक झालं आहे, अशी सामान्य माणसाची खात्री होत चाललेली आहे. त्यामुळे या सामान्य माणसाला धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.